नमस्कार, मी अमृता नारंगीकर. आपण पाहत आहात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. पाहूया आजचा स्पेशल रिपोर्ट. अश्विनी नंदाई देत आहे प्रवाशांना सुखकर आणि सुरक्षित प्रवासाची हमी. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक मांडवकर यांनी.
नमस्कार, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत नालासोपारा विरार परिसरामध्ये आणि विरार मनवेलपाड्या परिसरामधून डेली प्रवास सुटणाऱ्या या गाड्या आहेत. अ, खास करून अश्विनी नंदाई या ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आपण खास अ, या ठिकाणी आप- ट्रॅव्हल्सचा तुमचा व्यवसाय आणि क- कधीपासून सुरू झालेला आहे?
अ, अश्विनी नंदाईचा प्रवास हा आपला एक आठ ते दहा वर्ष अ, जु जुना आहे आणि जेव्हा अ, कोणतंही प्रवासी गाडी इथून नव्हती त्यापासून हा अश्विनी प्रवास चालू झालेला आहे.
अ, कशी कशा पद्धतीची सुरक्षा वगैरे असते प्रवाशांची?
आपण अ, दररोज आपले ड्रायव्हर आणि क्लीनर यांचा चेकअप करतो, मेडिकल चेकअप करतो. त्यांचं कोणतंही मद्यपान किंवा कोणतंही व्यसन न करता आपले ड्रायव्हर आणि क्लीनर हे गाडी चालवत असतात.
लोकांना काय सांगाल, महाराष्ट्रातील लोक आहेत किंवा दापोली तुमचे कंटिन्यू गाड्या सुटतात, तर को- कोणकोणत्या अ, को- कोणकोणत्या ह्याच्यामध्ये गाड्या जातात तुमच्या?
अ, आपली अ, विरार ते दापोली, त्यानंतर घाटकोपर, अ, मुलुंड ठाणा ते दापोली, बोरिवली दापोली आणि मुंबई सेंट्रल ते दापोली असा प्रवास चालू आहे.
आपल्यासोबत ड्रायव्हर साहेब सुद्धा आहे. ड्रायव्हर साहेब, अ, तुम्ही गाडी चालवताय, कशा पद्धतीने गाडीची कंडिशन आहे?
अ, नमस्कार. गाडी आमची गावाला गेल्यावरती नेहमी तिचा चेकअप असतो. गाडी साफ ठेवण्यामध्ये मॅनेजर किंवा मालकांचा खूप भर दिलेला असतो त्या लोकांनी. आणि आमच्या इथं स्वतःचा वर्कशॉप आहे आणि तिथे आमचा स्वतःचा एक मॅकॅनिकलसुद्धा आहे. ते आमची गावाला गाडी गेल्यावरती पूर्ण गाडी चेकअप होते. आणि प्रवाशांसाठी आमच्याकडे एक नंबर आहे ऑफिसला की आमच्या गाडीमार्फत पिकअप मॅन किंवा ड्रायव्हरांनी कुठली चूक केली तर आमच्याकडे कंप्लेंट नंबर आहे किंवा तुमच्या ड्रायव्हरने आम्हाला हे अमुक अमुक सुविधा दिली नाही, त्यामुळे आमचं कंप्लेंट जातं. मग आम्हाला तिथे विचारणा केली जाते मॅनेजर किंवा तुम्ही असं का वागलात. त्याच्यामुळे आमच्या इथे ड्रायव्हर खूप चांगल्या पद्धतीने लोकांजवळ वागणूक असते त्यांची. आणि आमच्याकडे कंपल्सरी ड्रायव्हर आणि पिकअप मॅनसाठी युनिफॉर्म असतो. तो युनिफॉर्म घातल्याशिवाय आमच्या इथं गाडीवरती बसून देत नाही.
धन्यवाद. अ, अशा पद्धतीचं हे अश्विनी ट्रॅव्हल्स आहे, नंदाई ट्रॅव्हल्स आहे, त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा इथे देते. इथे एकच मी सा- सांगू शकेन की इथे शिक्षा आणि विश्वास तिथेच आपले अ, अश्विनी ट्रॅव्हल्स आणि नंदाई ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून हा एक लोगो त्यांच्यासाठी बनलेला आहे. अ, कॅमेरामॅन नाडकरसह दीपक मांडवकर, Maharashtra Superfast News, Virar.